कुटुंबाच्या प्रगतीमध्ये स्त्रीचा मोठा वाटा असतो. विविध स्तरावरील जबाबदाऱ्या सांभाळत स्त्रीच आर्थिक काटकसर करत कुटुंबाचा गाडा हाकते. पण काळ बदललाय. महिलांनी आता आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्याची गरज आहे. त्यासाठी वाळवणासारखा उपक्रम उत्तम आहे, असं मत गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik यांनी व्यक्त केलं. अवनी संस्था आयोजित वाळवण महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या.
कोल्हापुरातील अवनी संस्था आणि महात्मा गांधी फाउंडेशनच्या वतीनं महिलांच्या विकासासाठी वाळवण महोत्सव आयोजित केलाय. बारा आणि तेरा एप्रिल रोजी शाहूपुरीतील राधाकृष्ण मंदिरात हे प्रदर्शन सुरू आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik यांच्या हस्ते आणि योगिनी कुलकर्णी, रेहाना मुरसल आणि अनुराधा भोसले यांच्या उपस्थितीत झालं. प्रारंभी अनुराधा भोसले यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार झाला. महिलांच्या आर्थिक प्रगतीसाठी वाळवण उपक्रम सुरू केलाय, त्याला नागरिकांचा प्रतिसाद मिळेल असा विश्वास अनुराधा भोसले यांनी व्यक्त केला. तर रोटरी क्लब ऑफ गारगीटच्या अध्यक्षा योगिनी कुलकर्णी आणि सेंटर फॉर रेनेसॉच्या अध्यक्षा रेहाना मुरसल यांनी एकटी आणि अवनी संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. स्त्री म्हणजे संसाराचा कणा असते. संसारासाठी राबणाऱ्या अनेक महिला आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात. कुटुंब जोडून ठेवणाऱ्या महिलांना आता आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करणं काळाची गरज आहे. त्यासाठी वाळवणसारखा उपक्रम उपयोगी पडेल असं मत गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik यांनी व्यक्त केलं. दरम्यान या महोत्सवात पापड, कुरवड्या, लोणची, मसाले, शेवया, सांडगे यासह विविध वस्तूंची विक्री सुरू आहे. महाराष्ट्राच्या पाककलेचं वैशिष्ट्य असणारी आणि वर्षभर टिकणारी ही उत्पादनं नागरिकांनी खरेदी करावीत आणि महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला पाठबळ द्यावं असं आवाहन अवनी संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय.